नमस्कार मंडळी, बेस ना तर बेसिक होवस. तर चला गाईज, आज ना मी हे बघा कसा दिसतो मी मस्तपैकी फिंदऱ्या फिंदऱ्या. तर आज मी मस्त आंघोळ करायला आलो तो हे बघा नदीवर. आणि हे बघा इकडे माझा फॅन आहे इथं, ते हसत कसा लाजला पोशा. तर गाईज हे बघा असा पुलाच्या खालून इथं आंघोळ करायला आलो तो. आंघोळ मी तर तिकडं असा वरती केली तिथं. हे बघा ना पाणी किती एकदम स्वच्छ पाणी आहे ना, भारी वाटत एकदम. वाव क्या पाणी है गाईज. चला आपण निघू. आणि हा तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे मित्रांनो, रात्री ना इथं कोणती तरी गाडी येऊन ठोकले आणि डायरेक्ट शाळा खाली पडलाय. चला तुम्ही बघत राहा कंटिन्यू, तुम्हाला मी दाखवतो. हा थांबा, हा असाच तुम्हाला मी दाखवतो. हे बघा ना पाणी पहिला बघून किती छान पाणी वाहतं ना मस्तपैकी. हे बघा पाण्यात पण बुडून दाखवू का तुम्हाला? हा पण नको, चला जाऊ दे आता, मूड नाही मला पाण्यात बुडवायला फोन. डोळेवर केस येतात, केस कापायचे आहेत, केस कापायला पण टाइम भेटत नाही, काय सांगू तुम्हाला आता. कस्टमर वगैरे राहतात ना दुकानावर. तर तर कृपया एक सगळ्यांना माझे व्हिडिओ बघत असतील ना त्यांना एक विनंती आहे, काय बघा पुलाखाली किती घाण टाकतात तुम्ही इथं, तर प्लीज असं नका करू. ते बघा ना किती घाण टाकलेले आहे यार. खूप लोकांना इथं आंघोळी वगैरे करायला लागतात, त्याच्यामुळे नका असं घाण नका करू. आय आता पडतो रे बाबा. चला दाखवतो मी तुम्हाला. हो थांबा आता जरा चप्पल घालून घेतो गाईज. बघा आता मित्रांनो हे बघा इथं वरती एखादी गाडी ठोकलेली आहे, तुम्ही बघू शकता इथं गाडी ठोकलंय. आणि हे बघा इथं कसं गाडीचं पार्ट पडलं ते. छान आता गाड्या जरा हळू चालवत ना रे बाबांनो. आता ही कोणती गाडी, मला तर स्कॉर्पिओ सारखी वाटत ही गाडी, स्कॉर्पिओ किंवा एक्स यू व्ही. हे बघा ना एवढा मोठा, तुम्ही विचार करू शकता, म्हणजे विचार करण्यासारखी विचार करण्यासारखी गोष्ट आहे, तुम्ही विचार करू शकता. हा एवढा मोठा धक्का पाडलेला डायरेक्ट खाली, हे बघा. आणि तो पण किती एवढा समजा पूर्ण भरलेला, तर ते म्हणजे असेल तरी किती जोरात तो. यार खतरनाक काम आहे भाई. अरे यार मित्रांनो जरा सावकाश गाड्या चालवत जा रे, गाड्या काय फुकट नाही ना येत, बरोबर का नाही? चला जरा वरचं आता वातावरण दाखवतो हा गाईज तुम्हाला मी. नशीब ती गाडी खाली बिली पडली नसेल तर वरतीच राहिली असेल. बघा इकडनं अशी गाडी आली, इकडनं डायरेक्ट याच्यात ही नशीब इथं तो धक्का होता म्हणून ती गाडी वाचली, नाही तर डायरेक्ट खाली गेली असती. विचार करा ना, ह्या असा सीन आहे. हे बघा असा रोड आहे, काय बोलायचं. चला जाऊ आता आपलं आपलं काम करू आपण. बघा असे कसे जोरात येतात तिकडून.
हे बघा, जोरात गाड्या चालवायच्या आणि मग ठोकायचा. जाऊ दे, माझा सांगायचा काम होता, तुमचा करायचा काम आहे, आपला काय जातं. पण एक जीव वाचू शकतो असा, दुसरा काही प्रॉब्लेम नाही. अरे नाही, चावी कुठे ठेवली गाईज? चला रस्ता बघून घ्या आणि सगळ्यांनी सावकाश गाड्या चालवा. आता मी पण जातो दुकानावर, भेटू आपण आता तिथं. हा तर मित्रांनो, होयच आता झालाच, काल सारखा पण आज पण झाला. तर आज पण खूप गर्दी होती दुकानावर. आमचा सगळा माल संपत आलाय, थोडासा राहिलाय आता. तिकडे भुजिंग पण ही बघा एवढीच राहिली, एकच टोपला भरून. शैलेश भाई तिकडे जोरावलाय जरा भुजिंगवर. मनोज दादा पण बाहेर निघलाच. मनोज दादा काय हो, मेडिकल मधून बाहेर निघाले, करमत नाही काय?
बाहेर निघायला जरा जरा वातावरणामध्ये बरं वाटतं, आतमध्ये कोंडल्यासारखं वाटतं ना.
हो ना, ते पण आहे. आता काय करणार, आपली लाईफच आहे ती. <laughs> कंटाळा येणार मग काय.
दिवसभर आतमध्ये कंटाळा येऊन जातो ना.
शैलेश भाई काय मग आज भुजिंग तळून कसं वाटतं तुम्हाला?
भुजिंग तळून खूप छान वाटतं. आज थकलाय शैलेश, चेहऱ्यावर थकवा वाटतो, जास्त कस्टमर असतील ना.
हा नाही, कस्टमर म्हणजे कामच निघाय माहित काय आज. अजून आता आहे काय नाही, आता उद्या रविवार आहे, उद्या काम होल बरोबर.
हा? निशान गेलाय.
उद्या नेमकी काम होल. उद्या म्हणजे असं समजा आता उ- उद्याला व्हिडिओ अपलोड होला ना, म्हणजे आजच असं समजा आजच. तर सगळ्यांनी कंटिन्यू बघत राहा. आता काय काही तुम्हाला पाहिजे तर दाखवता नाही पाहिजे तशी. कोणाचा? दादांचा, माझ्या बरोबर दादांचा तुमचा पण मेडिकल फेमस आहे माहित आहे का मला?
माझा रे के
म्हणजे जे विचार जे येतात ना ते विचारतात, अरे तुझं दुकान कुठं आहे? हा तिथं मेडिकलच्या सांगा बाजूने सांगतो, मेडिकलच्या बाजूने सांगतो. तर म्हण ते नाही का तिथं श्री दत्त मेडिकल आहे तिथंच. मग बरोबर, मग एक आपला जमून जातं बरोबर. <laughs> काय नाही गाईज, आम्ही दादा मला खूप म्हणजे खूप म्हणजे दादा मला सपोर्ट करतात ना, असं कोणीच नाही आजपर्यंत सपोर्ट करत.
सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
कारण की जर आता खरी गोष्ट सांगतो हा, कधी पण मला जर मला पैसे लागले ना अर्जंट, किती पण मागू दे, थोडा पण विचार नाही करणार, लगेच काढून देतात. एक दादा म्हणजे माणूस केला ना, एक नंबर माणूस आहे हा काय, मग एक नंबर खतरनाक माणूस की आवडली मला दादांची. नाही तर जर तुम्हाला खोटं वाटत असेल ना, हे बघा दादांचं मेडिकल आहे. आणि हे बघा आपल्या जवाहर फाट्यावर माझं जे दुकान आहे ना, त्या दुकानावर एक टाइम ना तुम्ही माझ्या दुकानात नाही आले तरी चालेल, पण आजारी पडले तर नक्कीच दादांच्या मेडिकलमध्ये या. आणि जर फरक नाही पडला ना तर पैसे रिटर्न देईन दादा, नाही हा मी देईन. <laughs> कारण की दादांवर माझा फुल विश्वास आहे. काय तर सगळ्यांनी दादांच्या मेडिकलला पण यायचं आहे. थांबा मी तुम्हाला दाखवतो त्यांचा कसा आहे. हे बघा कसा सेटअप आहे, भरपूर आहे काही काही लहान लहान गोष्टी, न दिसणाऱ्या गोष्टी आहेत, दिसतात पण मग त्या आपल्याला नाही समजत, कारण की आपण कसं आर्टवाले आहेत ना, सायन्सवाले नाही आहेत ना, बरोबर का नाही? चला आजचा आपण आता व्लॉग इथंच थांबूया. आणि जर आजच्या व्लॉगमध्ये काय माझी काही चुकी झाली असेल तर मला सगळ्यांनी माफ करायचं आहे मित्रांनो. आणि असंच तुमच्या भावाला, लहान भावाला, मोठ्या भावाला समजून सबस्क्राईब करायचं आहे. तर चला आता भेटू आपण उद्याला. तोपर्यंत माझ्या सगळ्या मित्र परिवारांना, बहिणींना बाय बाय.